Welcome बालमित्रांनो, आपण तीस दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृतीपुस्तिका सोडत आहोत. तर आज आपल्या या कृतीपुस्तिकेचा दिवस सत्ताविसावा आहे. तर सत्ताव अगोदर आपण सर्व जोड शब्द, स्वरचिन्ह, अक्षर सर्व शिकलेलो आहोत. तर आज आपण शेवटी वाक्य तयार केल्यानंतर वाक्याचे शेवटी जे महत्त्वाचे शब्द येतात, जे की प्रत्येक वाक्याला तुम्हाला लागणार आहेत, त्यांचा अभ्यास करणार आहोत आणि वाचन आणि लेखन घेणार आहोत. तर पहा, वाक्याचे शेवटी पहा, ते घर बघ, ही दोरी धर किंवा येथे बस, अशी जी शेवटी येतात त्यांचं आपण लेखन आणि वाचन करूया. ब घ ब घ ने आहे आहे पाहिले पाहिले लागला लागला घेतो घेतो धर जा आहेत आहेत पाहिजे पाहिजे पाळला पाळला होती होती बस नाही होता म्हणाला म्हणाला जातो जातो आली कर गेला होत्या नव्हता नव्हता आला आला खेळतो खेळतो भर हो होतात होतात चालतो चालतो बनव बनव वाचते वाचते चढ नेले, नेले, नेतात, नेतात, पळतो, पळतो, म्हणाले, म्हणाले, उघड, उघड, होते, होते, आण, नाहीत, नाहीत, करतो, सजव, सजव, करावा, करावा. हे वाक्याच्या शेवटी येणारे शब्द आहेत. आता काही एकाक्षरी शब्द पाहू आपण, जे की वाक्यामध्ये, पुस्तकामध्ये वाचण्यासाठी आपल्याला नेहमी वा वापरात येणार आहेत. ते आहेत ती, हा, जा, तू, की, जी, पी, छू, हा, फी, जू, घे, ते, उ, बी, थू, खा, बी, धू, स्त्री, ही, भू, मी, श्री, नी, शी, पू, दे, हे, तो. हे एकाक्षरी नेहमी वाचताना आपल्याला उपयोगी येणार आहेत. त्यानंतर आपण ऋतू पाहू आणि रंगांची नावे पाहू. ऋतू किती आहेत आपल्या भारतामध्ये? तीन ऋतू आहेत, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, पावसाळा. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा.
त्यानंतर रंगांची नावे. लाल, निळा, काळा, पिवळा, हिरवा, गुलाबी, पांढरा, तपकिरी, जांभळा. तुम्हाला माहीत असलेल्या रंगांची नावं तुम्ही लिहायची आहेत. लाल, निळा, निळा, काळा, काळा, पिवळा, पिवळा, हिरवा, हिरवा, गुलाबी, गुलाबी, पांढरा, पांढरा, तपकिरी, तपकिरी, जांभळा, जांभळा. ही रंगांची नावं आपण पाहिलेली आहे. आता शेवटी असलेलं न, हे न असलेले शब्द आपण लिहूया. वाङ्मय, वाङ्मय, दीडमूढ, दिनमूढ, पराडमुख, पराडमुख, वाङ्मयीन, बालवाङ्मय. यासाठी जागा नाही आहे. वाङ्मयकालीन. रू, ऋष, रू असलेले शब्द हे नेहमी वाचनामध्ये येणार आहे तुम्हाला. रू, ऋषीचा रू वापरून. ऋ, शी, ऋण, रुचा, ऋणी, ऋतू, ऋत्विक, ऋतुराज, ऋतुराज, ऋतुमान, ऋतुमान. नंतर आहे ऋणायित ऋषिकेश. हे तुम्ही वाचायचं आणि लिहायचं आहे. त्यानंतर शरीराचे अवयव आपण वाचूया. आपल्या शरीराचे अवयव वाचायचं आणि लिहायचं आहे. डोके, डोके, दात, दात, पाय, पाय, भुवया, भुवया, केस केस, मान मान, कपाळ कपाळ, हात हात, गुडघा गुडघा, हनुवटी हनुवटी, कान, छाती, कोपर, पोट, घोटा, डोळा, गाल, बाहू, कंबर कंबर, अंगठा अंगठा, टाच, भुवई, नाक, ओठ, मनगट मनगट, नख, मांडी, बोट. हे आपल्या शरीराचे अवयव. आपण ऋतू पाहिले, रंगांची नावे, शरीराचे अवयव यांचं तुम्ही वाचन आणि लेखन करायचं आहे. त्यानंतर आपण एक ते शंभर, हे एक ते पन्नास आहे या पानावर, एक ते शंभर अक्षरी आणि अंकामध्ये वाचन करूया. एक ते शंभरचं, एक दोन शंभरपर्यंत जी आपली उजळणी आहे त्याचा अंकामध्ये आणि अक्षरामध्ये आपण लेखन सराव करायचा आहे. तर हे तुम्हाला नेहमीसाठी गणितामध्येही उपयोगी येणार आहे आणि या अंकांचं आपल्याला मराठीमध्ये लेखन आलं पाहिजे, कारण की जेव्हा आपण पुस्तक वाचतो त्या पुस्तकामध्ये आपल्याला हे अक्षरी लेखन करावं लागतं किंवा धडा दहावा पंधरावा हे मराठीच्या पुस्तकामध्ये या पद्धतीनं दिलेलं असतं, तेव्हा तुम्हाला ते वाचता यायला पाहिजे. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा, बारा, बारा, तेरा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, वीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस. पहा, अक्षरी लेखन करताना फक्त एक दोन दहापर्यंत थोडीशी वेगळी आहे आणि अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा जेव्हा एकवीस बावीस चालू होतं ना तेव्हा प्रत्येकाच्या मागे समोर वीस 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 हे लिहिलेलं आहे. तर तुम्ही ते अगोदरची अक्षरं लक्षात ठेवायची आणि त्यानुसार लिहायला तुम्हाला अक्षरी लेखन सोपं आहे. आणि मराठीचं हे जे अंक ओळख आहे हे वाचताना लवकर पाठ होण्यासाठी पा पहिले एक ते दहा तर पाठ करावेच लागतात. त्यानंतर वाचताना वाच अंकामध्ये वाचताना या पद्धतीने वाचलं तर सोपं जातं. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस. या दोनाला आपण वीस म्हणायचं, याला अकरा, याला रा म्हणायचं. अकरा बारा तेरा, याला रा म्हणायचं आहे. इकडं एकवीस बावीस तेवीस, तीन आहे म्हणून तेवीस, चार आहे म्हणून चोवीस, पाच म्हणून पंचवीस, हे लक्षात ठेवायचं. अकरा बारा, अकरा बारा एकदा सोडलं की तीन आहे म्हणून तेरा, चार आहे म्हणून चौदा, पाच आहे म्हणून पंधरा, सहा आहेत म्हणून सोळा, सात आहे म्हणून सतरा. ही ट्रिक आहे फक्त, म्हणजे अंक कशी वाचायची त्या त्याबद्दलची.
वीसच्या नंतर एक लावला तर एकवीस होतात, म्हणून एक वीस. पण लिहिताना पण आपण ते लक्षात ठेवायचं, एक वीस एकवीस. आणि वाचताना मुलांना प्रत्येक वेळेस एकवीस बावीस या अंकावर अगोदर बोट ठेवायला सांगायचं आणि नंतर हा वाचायचं. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सहा आहे म्हणून सव्वीस, सात आहेत म्हणून सत्तावीस, अठ्ठावीस. आणि यामध्ये थोडंसं चुकतात मुलं तर ते तीसाच्या अगोदर एकोणतीस आणि एक तीस बत्तीस या पद्धतीनं जर तुम्ही वाचन घेतलं तर ते लवकर उजळणी शिकतात. सव्वीस. आता आपण लेखन आणि वाचन करूया. सव्वीस सत्तावीस स जोडाक्षरे आता सत्तावीस अठ्ठावीस अठला आठा अठ्ठावीस एकोणतीस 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 तीस एकतीस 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 बत्तीस बत्तीस तेहतीस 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 चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस सदतीस सदतीस अडतीस अडतीस एकोणचाळीस एकोण चाळीस एकोणचाळीस चाळीस चाळीस एक्केचाळीस एकेचाळीस एकेचाळीस बेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस, त्रेचाळीस, पं चौवेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, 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 सत्तेचाळीस, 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 अठ्ठेचाळीस, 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 एकोणपन्नास, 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 पन्नास, पन्नास. पन्नासपर्यंत लेखन वाचन झालं आपलं. आता बाकीचं करूया. एकावन्न, एकावन्न. फक्त एकावन्न बावन्नच्या पाढ्यामध्ये थोडंसं वाचण्यामध्ये यानुसार आपल्याला जमत नाही. पा काही ठिकाणी वन्न येतं, काही ठिकाणी पन्न येतं. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न. इथे वन्न वन्न, पन्न पन्न, वन्न पन्न, वन्न वन्न. हे हे थोडं असा हा पाढा पाठ करण्यासाठी अवघड जातं. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. वन्न पन्नचा पाढा आहे हा. एकावन्न, एकावन्न, एकावन्न. हा नेहमी नेहमी अक्षरी लेखन वाचन लेखन करत राहायचं आहे तुम्ही नेहमीसाठी, म्हणजे हे जसं आहे तसंच आपल्याला लिहिता यायला पाहिजे. बावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन्न, छप्पन्न, सत्तावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकोणसाठ, साठ, साठ, एकसष्ट, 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 बासष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, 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 चौसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोण ऐंशी, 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 एक्याऐंशी, एक्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एकोणनव्वद, नव्वद, नव्वद, एक्याण्णव, एक्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, शंभर. पहा, आपण आज दिवस सत्ताविसावामध्ये वाक्याच्या शेवटी येणारे शब्द पाहिले. त्यानंतर एकाक्षरी शब्द, ऋतू, रंगांची नावे, न आणि ऋचे शब्द, शरीराचे अवयव, तसेच एक ते शंभर उजळणीचे अक्षरी आणि अंक वाचन लेखन पाहिलेले आहे. तुम्ही याचा जास्तीत जास्त लिहिण्याचा, वाचनाचा सराव करायचा आहे आणि अभ्यास करत राहायचा आहे. पूर्ण पुस्तक वाचायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.